अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकरच दत्त जयंती येणार आहे. दत्त जयंतीच्या या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जर आपण एखादी सेवा केली तर याचं पुण्यफळ आपल्याला दत्त महाराज 100% तर 1000 पटीने देत असतात. कारण या 7 दिवसीय पृथ्वीतलावर दत्ततत्व हे 100 पटीने जागृत झालेलं असतं. मग जेही भक्त न चुकता काही सेवा पूजा अर्चा करतं याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. मग मंडळी, आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा जीवनात अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, अनेक प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही, एखादी खूप महत्त्वाची इच्छा आहे ती पूर्ण व्हावीशी वाटत असेल तर तुम्ही जर न चुकता ही 7 दिवसीय अतिशय प्रभावी सेवा केली तर निश्चित तुमच्या नशिबात नसलेलं सुद्धा दत्त महाराज तुम्हाला देतील. आणि यासोबत आपल्या अखंड पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा राहतील. आपल्या आयुष्यामध्ये चांगलं वाईट आपल्याला कळत नसेल, मार्ग सापडत नसेल तो सुद्धा लवकरात लवकर कळणार आहे. मग ही अतिशय प्रभावी सेवा कधी करायची, कशी करायची, ती सेवा कोणती याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहे, अगदी लाखो अनेक भक्त न चुकता दरवर्षी अक्कलकोटला जातात. त्यांना ते शक्य होत नसेल तर आजूबाजूला जिथे मठ असेल मठात जातात, केंद्रात जातात. अनेक आपल्याकडून जेवढे सेवा होईल तेवढ्या करतात. रोज न चुकता श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करतात. कारण अनेक भाविक अशी श्रद्धा ठेवून आहेत की माझ्या प्रत्येक चांगल्या कर्मामध्ये श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी असतात. मी सुखात असो दुःखात असो श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. अनेक भक्त न चुकता अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु, आपले सर्वस्व मानत असतात. कारण आपण जर महाराजांची जर एकदा सेवा केली तर महाराज आपल्या पाठीशी अखंड उभे असतात. अगदी तुम्ही महाराजांना दुःखात सुखात आवाज दिला नाही तरी चालेल, पण महाराज तुमच्या पाठीशी उभे असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे महाराज प्रत्येकांच्या पाठीशी उभे असतात. आणि आपण जी इच्छा धरावी ती पूर्णसुद्धा महाराज करतात, कारण अशक्य हे शक्य करतील स्वामी. मग असंच आपली एखादी इच्छा आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. मग 7 दिवशी जर आपण ही अतिशय साधी आणि प्रभावी सेवा केली तर निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. मग ती सेवा कोणती, तर ती सेवा आहे म्हणजे तारक मंत्र. तारून नेणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. महाराजांना अतिशय प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्र आहे. तारक मंत्राचे अनेक फायदे आहे. अगदी शारीरिक, मानसिक काही व्याधी असेल त्या दूर होतात. पतीला व्यसन असेल, मुलाला व्यसन असेल किंवा पुरुष एखाद्या परस्त्रीच्या मागं लागला असेल, अशा अनेक समस्या जर असतील तर तुम्ही जर या 7 दिवसामध्ये न चुकता तारक मंत्राचं जे तीर्थ आहे, एखाद्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास होत असेल किंवा स्वतःसुद्धा आपल्याला मार्ग दिसत नसेल, आपण खूप चिडचिड करत असाल, सततचे काही आजारपण असेल तर स्वतः देखील आपण तारक मंत्राचं तीर्थ घेऊ शकतो. पण ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. संकल्पयुक्त केलेल्या सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला लवकरात लवकर महाराज देत असतात.
मग संकल्पयुक्त जी सेवा आहे 7 दिवसीय ती कशी करायची, चला तर जाणून घेऊ. मंडळी, आपल्याला ही सेवा आज संध्याकाळपासून करायची आहे, म्हणजे 28 नोव्हेंबरपासून करायची आहे. आता ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता, तसं काही नाही, पण शक्यतो संध्याकाळी केली अतिशय उत्तम. कारण आता अनेकांना वर्किंग असल्यामुळे किंवा सकाळी टिफिन, मुलांची शाळा असल्यामुळं वेळ भेटतो असं नाही. सकाळी नंतर महिलांची कामं असतात, त्यामुळे सहसा वेळ भेटत नाही. मग ही सेवा तुम्ही संध्याकाळी करा. मग ही सेवा संध्याकाळी कशी करायची, तर आज आपल्याला न चुकता संध्याकाळी अगदी केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा 5च्या नंतर तुम्ही ही सेवा केव्हाही करू शकतात. तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याची वेळेस ही सेवा करायची आहे. 6:30 नंतर केली अतिशय उत्तम, पण आधीच सांगते तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही करू शकतात. आपल्या देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर जो दिवा आहे देवाचा तो लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आसन घ्यायचं आहे. आपल्याला आसन टाकून देवघराजवळ बसायचं आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तिथे बसा, नसेल तर अगदी देवघरासमोर बसला तरीही चालेल. त्यानंतर संकल्पयुक्त सेवा करायची आहे, कारण जी तुमची इच्छा आहे, तुमची काही समस्या आहेत, काही नोकरीच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्यातून तुम्हाला सुटका हवी आहे. त्यासाठी तुम्हाला जी 7 दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग संकल्प करायचा आहे. मग संकल्प कसा करायचा, तर आपल्याला प्रथम उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा, हळद, कुंकू आणि फूल टाकायचं आहे. त्यानंतर स्वतःचं नाव तृप्ती, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उच्चार करा. आजचा वार शुक्रवार, आजची तिथी जी आहे ती तिथी आणि त्यानंतर तुमची कोणती इच्छा आहे किंवा तुमची एखादी समस्या आहे ती सांगायची आहे. आणि त्यानंतर आपल्या हातातलं पाणी तामणात किंवा एखादी प्लेट असेल त्यात सोडायचं आहे. त्यानंतर परत हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे आणि परत आपल्याला तामणात सोडायचं आहे. त्यानंतर परत महाराजांना हात जोडायचे आहे आणि तुमची जी इच्छा आहे परत ती महाराजांना आपल्याला सांगायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगा किंवा दत्त महाराजांना सांगा आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग तारक मंत्राचं तीर्थ तयार करताना शक्यतो तुमच्याकडे जर तांब्याचा ग्लास असेल अतिशय उत्तम, पितळाचा असेल अतिशय उत्तम, आणि दोघांपैकी नसेल तर तुम्ही अगदी स्टीलचा ग्लास घेऊ शकता, प्लॅस्टिकचा काचाचा घेऊ नका. त्यानंतर खाली एक प्लेट घ्यायची आहे, स्टीलची घ्या, पितळाची घ्या, तांब्याची घ्या. त्यानंतर आपण जो ग्लास आहे तो आपल्याला शुद्ध पाण्याने तो ग्लास भरून घ्यायचा आहे. स्वच्छ आधी घासून घ्या आणि त्यामध्ये पाणी भरा. तीर्थ कोणासाठी तयार करत आहात, किती तयार करायचं हे आधी बघून घ्या. उगा ग्लास भरून करायचं, पिलं नाही फेकून दिलं असं चुकून करू नका, कारण ते जे तीर्थ आहे त्या तीर्थामध्ये खूप शक्ती आहे. उगा कुणाच्या तरी पायंदळी जायचं आणि आपण जी सेवा केली आहे त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे अगदी ज्याला तीर्थ द्यायचं आहे किंवा स्वतःला घ्यायचं आहे, आपण किती घेऊ शकतो याच हेतूने तुम्हाला तेवढं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तुम्हाला तारक मंत्र येत असेल अतिशय उत्तम, येत नसेल तर तुम्हाला यूट्यूबला लावायचं आहे किंवा गुगलला PDF मिळून जाते, त्यातून घ्या. आता यूट्यूबला जर लावला तर फक्त श्रवण होईल, तुमच्याकडून वाचन होणार नाही, कारण आपल्याला तारक मंत्र हे शारीरिक मानसिक बळ देत असतं, अगदी प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येत असते. मग आपण फक्त श्रवण करणार आहोत, त्यामुळं गुगलला लावा, PDF काढा, प्रिंट मारून आणा, नसेल तर अगदी त्यावर तुम्हाला वाचणं शक्य असेल तर वाचा, वाचता येत नसेल, काही अडचणी असतील तर श्रवण करा आणि श्रवण करताना श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. त्यानंतर तुम्हाला जो उजवा हात आहे तो आपल्याला ते जो आपण ग्लास घेतला आहे त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जी एक अगरबत्ती लावली आहे त्या अगरबत्तीच्या खाली एखादी प्लेट ठेवा, कारण जी रक्षा आहे आपण जे तारक मंत्र म्हणणार आहोत तोपर्यंत जी अगरबत्ती आहे ती चालू राहणार आहे. मग त्याच्या खाली प्लेट ठेवा आणि उजवा हात घ्या आणि आपण जी प्लेट ठेवली आहे त्यावरून ग्लास ठेवला आहे त्या पितळाच्या किंवा स्टीलच्या ग्लासवर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्र सुरू करायचा आहे. तारक मंत्र हा पहिल्या ओळीपासून ते शेवटच्या ओळीपर्यंत म्हणायचा आहे, एकदा, त्यानंतर दोनदा, असं आपल्याला एका दिवसामध्ये 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस संकल्प करणार आहोत तर संकल्पाच्या वेळेसुद्धा आपल्याला बोलायचं आहे की हे श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमचा न चुकता 11 वेळा रोज 7 दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे, माझी ही ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, तिथं न चुकता न बोलता पूर्ण तारक मंत्र म्हणायचा. मोबाईल घेऊन बसले असाल, बोर होत असेल, कंटाळा येत असेल, संकल्प तर केला आहे, सेवा करायची आहे, हात जोडून सांगते अशी चूक करू नका, अन्यथा तुम्हाला वाटेल ताईंनी सांगितलं, मी आधी सांगितलं. ही सेवा अतिशय प्रभावी आहे, 100% तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होणार आहे. अगदी मुलगा ऐकत नाही तुमचा, ह्या प्रत्येक आईनं केला तरीही चालेल. आजकाल मुली पण ऐकत नाही, सांगितलेलं ऐकतच नाही. तुम्ही मुलीसाठी जरी ही सेवा केली तरीही फरक पडणार आहे. पतीसाठी करा, स्वतःसाठी करा, या सेवेचा खूप खूप फायदा आपल्याला येत असतो. मग आता त्यानंतर तारक मंत्र म्हणताना आपल्याला चुकूनही कोणाशी बोलायचं नाही. तारक मंत्र हा मोठ्या मोठ्याने म्हणायचा नाही, अगदी सुस्पष्ट शुद्ध आवाजात लयबद्ध मांडणीमध्ये आपल्याला तो तारक मंत्राचं उच्चारण करायचं आहे. त्यानंतर आपलं 11 वेळेस तारक मंत्र झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करायचा आहे. आता तारक मंत्राचं तीर्थ कुणासाठी तयार केलं, स्वतःसाठी केलं असेल तर तिथेच बसून ते पिऊन घ्या, नसेल तर पतीसाठी केलं असेल, पती ऐकत नसेल, मारझोड करत असेल किंवा त्याला वाटत असेल की ही माझ्यावर काहीतरी करती, ते घेत नसेल तर तुम्ही त्यांना चहामध्ये द्या, दुधामध्ये द्या, एखाद्या भाजीत टाका, शिऱ्यात टाका, नॉनव्हेज मांसाहारमध्ये टाकू नका, पण ती भाजी फेकता येणार नाही याची विशेष काळजी घ्या. अगदी तुम्ही त्यांच्यासाठी 2 पोळ्या करू शकतात आणि पोळीमध्ये सुद्धा तुम्ही त्यांना ते देऊ शकता. तुमच्याकडून जसं देता येईल तसं तुम्हाला द्यायचं आहे. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहोत, काही नियम आहेत का? नियम अगदी साधा आणि सोपा आणि एकच नियम आहे, तो म्हणजे तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करताना चुकूनही कुणाच्या घरचं अन्न ग्रहण करायचं नाही, अन्यथा तुम्ही केलेली सेवा समोरच्याला लागणार आहे. आणि मग आपण एवढे कष्ट करायचे, एवढी सेवा करायची, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि आपण केलेली सेवेचं पुण्यफळ दुसऱ्याला द्यायचं का? नाही. त्यामुळं तुम्हाला चुकूनही परअन्न आहे ते या दिवसामध्ये ग्रहण करायचं नाही. शक्य झाल्यास कांदा लसूण वर्ज्य करावा. तुम्ही मांसाहार तर करणार नाही, कारण आता हे 7 दिवस जे पारायणाचे आहेत आणि शक्यतो तुमच्या घरात मांसाहार होत असेल, ऐकतच नसेल तर स्वतः जे मांसाहार आहे ते ग्रहण करू नका. जर घरात कुणी ऐकत नसेल तर करून देऊ शकतात, त्याला आपण काहीही करू शकत नाही. करता आणि करविता श्री स्वामी समर्थ महाराज सगळे घरचे जर हट्ट करतच असतील करून देण्यासाठी तर तुम्ही करू शकतात, पण जीही व्यक्ती तारक मंत्राची 7 दिवसीय सेवा करत असेल त्या व्यक्तीने चुकूनही मांसाहार करू नये. हे अतिशय साधे आणि सोपे जे नियम आहेत हे नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आणि यानंतर आपल्याला जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. त्यासोबत एक महत्त्वाचं, तारक मंत्राचं अनुष्ठान करताना जो वेळ आहे तो वेळ पाळावा. म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी, तिसऱ्या दिवशी सकाळी केलं असेल तर कंटिन्यू तुम्हाला 7 दिवस सकाळीच करायचं आहे. वेळ नसेल तर दुपारची वेळ घ्या, दुपारची वेळ नसेल त्यानंतर संध्याकाळची घ्या, रात्रीची घ्या, पण ज्या वेळेला पहिल्या दिवशी केलं त्याच वेळेला कंटिन्यू करा, कारण एका वेळेला केलेली सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला पूर्ण मिळत असतं. मग त्यामुळं स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणताना किंवा कोणतीही सेवा करतात त्या सेवेला वेळ द्या आणि वेळेनुसार ती सेवा करा, याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यानंतर 7व्या दिवशी आपल्याला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी 7वा दिवस होतो, मग या दिवशी आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान पूर्ण करायचं आहे. शक्य झाल्यास आजूबाजूला दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा केंद्र असेल तिथं जा, तिथं जाऊन न चुकता महाराजांना नमस्कार करा, मुजरा करा. शक्य झाल्यास हार, पिवळ्या रंगाची हार किंवा पिवळ्या रंगाची मिठाई, केळी घेऊन जाऊ शकतात. यासोबत शक्य झाल्यास घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, शक्य झाल्यास वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य करा किंवा तुम्हाला जे झेपेल त्याचा नैवेद्य न चुकता महाराजांना, दत्त महाराजांना दाखवा. अशा प्रकारे आपल्याला 7 दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. जे नशिबात नाही ते सुद्धा महाराज देतील. अतिशय प्रभावी सेवा आहे. या सेवेने अनेकांचे अनेकांना असे खूप फरक दिसले आहे. खरंच सांगते, अतिशय प्रभावी सेवा आहे. मला सुद्धा या सेवेचा अनुभव आलेला आहे. अगदी ही सेवा मनाने, अगदी ही सेवा श्रद्धेने मनोभावे करा. निश्चित तुमचं स्वामी महाराज जे अशक्य नाही ते सुद्धा शक्य करतील, एवढी ताकद या स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रामध्ये आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे, अवश्य करावी. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.